मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News fourteen. Nashik Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते सज्ज. नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादीचे पदाधिकारी सज्ज झाले आहेत. शिवसेना नेते संजय राऊत यांची अशोकनगर येथे सभा झाली. या सभेतही राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष गजानन शेलार, माजी आमदार व प्रदेश सरचिटणीस नितीन भोसले, विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे, शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव, सौ सरला बाळासाहेब जाधव व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
मुद्दाम मुद्दाम शिंदे ना या.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.